नमस्कार मित्रांनो, अखेर अरुंधतीने अनिरुद्धला समृद्धी बंगल्याबाहेर हाकललं आहे. आई कुठे काय करते मालिकेचा शेवटचा भाग 30 नोव्हेंबरला प्रसारित होणार आहे. आई कुठे काय करते ही मालिका आता अखेरच्या वळणावर असताना मालिकेत अनेक ट्विस्ट अँड टर्न्स येत आहेत. घरातील वाद आणि संजनाची कारस्थान अजूनही संपली नाहीये. त्यातच अरुंधतीने केलेल्या निर्णयाने सगळ्यांना धक्का बसला आहे. प्रोमोमध्ये पाहायला मिळालं की अरुंधती अनिरुद्धच्या हातात एक लिफाफा देत आणि यात समृद्धी बंगल्यामधील त्याचा हिस्सा असल्याचं सांगते. अनिरुद्ध तिच्याकडून तो लिफाफा घेतो आणि त्याच्या खोलीत जायला लागतो. तेव्हा अरुंधती त्याला त्याची जागा या घरात नाहीये असं सांगते. ती त्याला आणि संजनाला घराबाहेर काढते. ती त्याला त्याने तिला भूतकाळात कसं घराबाहेर काढलं होतं याची आठवण करून देते. अनिरुद्ध आणि संजनाचं हात पकडून त्यांना घराबाहेर काढून त्यांच्या तोंडावरती घराचं दार लावून घेते. हा प्रोमो पाहून प्रेक्षक प्रचंड खुश झाले असून त्यांना मालिकेचा शेवट आवडलेला आहे. मालिकेचा हा प्रोमो बघून अनेक प्रेक्षकांना आनंद झाला. बरं झालं शेवट चांगलं दाखवलं अशी कमेंट एकाने केली, तर एकाने संपला विषय एकदाचा, आता परत सिक्वेल काढू नका बाबांनो, आम्हा लोकांचे पेशन्स नका पाहू अशी विनंती एकाने केली, तर एकाने फायनली ही मालिका संपवली असा आनंद व्यक्त केला. तर मित्रांनो, आपल्यांना आई कुठे काय करते ही मालिका संपली म्हणून आनंद झाला की वाईट वाटत आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.